जय भीम. मी गायक साजन बेंद्रे.
सप्रेम जय भीम. मी गायक विशाल चव्हाण.
भीमगीतांचा व्ही आय पी असा दर्जेदार कार्यक्रम घेऊन साजन विशाल आम्ही सज्ज राहतोय.
येत्या अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस मे रोजी आम्ही येत आहोत आपल्या परभणी या शहरामध्ये महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त तथागत भगवान गौतम बुद्धांच्या तीनशे अठ्ठावन्न मूर्तींचा वितरण सोहळा त्या ठिकाणी होणार आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करण्याकरता आम्ही देखील भीमबुद्ध गीतांचा, लोकगीतांचा बहारदार कार्यक्रम साजन विशाल यांचा व्ही आय पी भीमगीतांचा कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत. तर या कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी, या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपण मोठ्यात मोठ्या प्रमाणात उपस्थित राहायचं आहे. सायंकाळी पाच वाजता अठ्ठावीस मे रोजी या कार्यक्रमाचं स्थळ आहे ज्ञानोपासक महाविद्यालय मैदान, जिंतूर रोड, परभणी.
आम्ही येतोय, तुम्हीही या. जय भीम.
तर आम्ही येतोय, तुम्ही या. जय भीम.